पाहणार आहोत अर्थ, तो म्हणजे साठी बुद्धी नाठी, आपल्या इंद्रियाची एक एक देवता आहे. त्या एक एक देव इंद्रियाची देवता आहे म्हणजे काय, तर आपण पाहतो की व्यवहारात व्यव आजूबाजूला सुद्धा की एखादा आंधळा असतो. आंधळा असतो म्हणजे त्याला डोळे नसतात का? ती जागा काय बंद असती का? डोळे असतात, मग दिसत का नाही? तर त्याचं कारण सांगताना सांगितलं की त्याची जी अधिष्ठात्री देवता आहे डोळ्याची, सूर्य, ती सूर्य ही देवता रुष्ट झाली किंवा निघून गेली त्याच्या पूर्वकर्माप्रमाणे, पापकर्माप्रमाणे, म्हणून तो आंधळा झाला. आंधळा झाला म्हणजे त्याला डोळे नसतात असं नाही, त्या तिथली अधिष्ठात्री देवता नसती. एखाद्याला ऐकू येत नाही, बहिरा म्हणजे कान नसतात का? तर कान असतात, पण त्याची अधिष्ठात्री देवता तिथून निघून गेलेली असते. ती अधिष्ठात्री देवतेसाठी ती अधिष्ठात्री देवता शंभर वर्ष जोपर्यंत आपण जगणार आहोत, कारण की वेदांनी आपल्याला आज्ञाच केली, शतंजीवेम शरदो वर्धमानः, शंभर वर्ष जीवेम शरदशतम, रोहे बुद्धियम शरदशतम. अथर्ववेदामध्ये अनेक मंत्र आले. वेदांनी आज्ञा केली तुम्हाला शंभर वर्ष जगायचंच आहे, त्याला विकल्प नाही, शंभर वर्ष तुम्हाला जगायचंच आहे. तर आता शंभर वर्ष जगायचंय, पण शंभर वर्ष जगा मग कसंही रडत पडत जडाय जगायचं का? तर त्याच्यामध्ये मग वेदांनी वेगळ्या वेगळ्या आज्ञा केल्या की आदिनामः शरद शतम, दीन होऊन जगायचं नाही. सगळे हे सगळं सांगितल्यानंतर शंभर वर्ष जगायचं म्हणजे कसं, तर निरोगी जगायचं. तर निरोगी जगायचं म्हणजे काय, मग ती ती देवता.